जेव्हा आपल्या पूर्वजांचे आणि आपला पक्ष ज्यांच्या नावावर चालते त्यांच्या चुकीच्या गोष्टी जेव्हा जगासमोर येतात तेव्हा देशातील तमाम जनतेला विचलित करण्याचं काम हे काँग्रेस पार्टीने राहुल गांधी विशेषतः करत राहतात. मोदीजींनी राज्यसभेत जेव्हा नेहरूजींच्या आरक्षणाच्या बाबतीत काय विचार होते आणि एखाद्या पत्राच्या द्वारे मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी काय व्यक्त केलं, हे रेकॉर्डवर असणारं पत्र ज्या मोदीजींनी वाचून दाखवलं संसदेमध्ये, तेव्हा एक सुप्त लहर देशामध्ये तयार झाली की हे ओबीसीच्या दलितांच्या विरोधात भूमिका नेहरूजी घ्यायची आणि त्याच्यावरचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी काल राहुल गांधींनी एक वक्तव्य केलेलं आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की या देशामध्ये इतक्या जाती, इतके धर्म, इतक्या पोट जाती गुन्ह्या गोविंदांना राबून राहिल्या, त्या तुम्ही हा कोण आहे तो कोण आहे हे कशासाठी काढता? आम्ही तर पहिल्यापासून भूमिका आहे, हिंदुत्व म्हणजे आमच्यासाठी राष्ट्रीयत्व आहे आणि कोणी कोण्याही धर्माचा असो, कोणी कोण्याही जातीचा असो, कोणी पोट जातीचा असो, दलित असो, त्याचा जर देशाप्रती प्रेम असेल तो आमच्यासाठी आदरणीय आहे. आणि मग याची जात काढणे, त्याची जात काढणे, जातीची जनगणना करणं, नवीन विषय काढणे, सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षापैकी साठ वर्ष तर सत्ता काँग्रेसची होती आणि आज जे मागण्या त्या करीत आहेत त्या मागण्या पूर्तता ते करू शकले असते, पण तसं न करता आपल्याच पक्षातील वरिष्ठ जे नेतृत्व असते त्याचं खच्चीकरण करणे हाही उद्योग राहुल गांधींनीच केलेला आहे. आपल्याच प्रधानमंत्र्यांनी काढलेले राजपत्र टरटर फाडून टाकणे हेही उद्योग राहुल गांधींनीच केले आहेत आणि त्यामुळे हे सर्व बरोबर नाही आहे. आपण सर्व एक आहोत, आपण भारतीय आहोत, ही भूमिका भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. मला असं वाटतं मोदीजी प्रधानमंत्री आहे हा एक भाग आहेच, पण कोणच कोण्या माणसाची जात कोणची आहे आणि तो कोण्या जातीत आहे या गोष्टीत पडू नये. आणि म्हणून एक प्रकारचं ओबीसी समाज, प्रधानमंत्री यांच्या बाबतीत जे राहुल गांधींनी वक्तव्य केलं ते निषेधार्थच आहे आणि म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.